नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनीच टायटल बघितलेलं असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच सगळेच जण म्हणतात की आनंदात राहा, हसत राहा, परंतु हे कोणी सांगत नाही. हसणे हे जीवन आहे का, जे आतून आनंद घेतला जाईल? कोणतेही कारण नसताना कधी आपण आपल्या मनाला विचारले आहे का की तू नाराज का आहेस? जर सर्व तुझ्याकडे आहे तर कमी कशाचे आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणतात त्याच्यासाठी मनाची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. हे एका दिवसाचं काम नसलं तरी रोजचीच लढाई आहे. रोज सकाळी लवकर उठा. तुम्ही स्वतः तुमच्या विचारावर निर्भर करता. तुम्हाला जिंकायचं आहे की हारायचं आहे? आपल्या मनामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा, भीती आणि आळस हे आपल्या विचारांवर ठरत असते. जसजसे जीवन जगाल तसे सुंदर विचार बना. सकाळी लवकर उठणे, शांत मनाने ध्यान करणे, थोडा वेळ काढून स्वतःशीच स्वतः काही प्रश्न विचारणे, निसर्गाचा आनंद घेणे. पुढे भगवंत म्हणतात, लोक म्हणतात की जग हे स्वार्थी आहे, परंतु कोणीच असं म्हणत नाही की मी पण स्वार्थीच आहे. आपण बोटं दाखवतो कोणताही विचार न करता. प्रत्येक बोटासोबत तीन बोटं मात्र आपल्याकडे असतात. कोणालाही दोष देत बसू नका. दोष देणं सोपं आहे, परंतु स्वीकारणं मात्र कठीणच. एका माणसाने देवाला विचारले की तुझ्या प्रेमात आणि आमच्या प्रेमात काय फरक आहे? भगवंत हसले आणि म्हणाले की आकाशात जे पक्षी उडत आहे ना, ते माझं प्रेम आहे आणि जे पिंजऱ्यात बंद आहे ते तुमचं प्रेम आहे. जेव्हा प्रेम स्वार्थाला बांधून असते तेव्हा तेच प्रेम पिंजऱ्यात बनतं आणि जे जेव्हा त्याग करतं तेव्हा ते आकाश तयार होतं. आपल्या जीवनामध्ये आपण नाते जपत असताना किती वेळा सॉरी आणि thank you वापरतो? खरे नाते तेच टिकवतात जे अहंकार आणि भावना समजून घेतात. अहंकार त्यागून निस्वार्थ प्रेम करतात. भगवंत पुढे म्हणतात, ताकदवर बना परंतु गर्व करू नका. पुढे सांगतात, कोणासाठीही एक खोललेलं पुस्तक बनू नका, कारण या जगामध्ये टाइमपास करणारे लोक खूप सारे आहेत. लोक तुम्हाला वाचतील आणि तिथेच ठेवतील जिथून त्यांनी सुरुवात केली होती. भगवंत पुढे सांगत आहे, लाखोची गाडी एक छोट्या चावीने चालू होते आणि मोठ्यातले मोठे घर एका कुलपाने बंद होते. तसेच आपले जीवन हे विचारावर अवलंबून असते, त्यामुळे विचार चांगले बनवा. भगवंत पुढे सांगतात, कधी विचार केला आहे का? भीष्म पितामह हे गंगामातेचे पुत्र होते. त्यांच्या जन्मता असताना वरदान सुद्धा होते. त्यांनीही आपल्या कर्माचे भोग भोगी भोगतले, ते सुद्धा त्यापासून वाचू शकले नाही. तर आपण कोणत्या आशेवर जगत आहोत की गंगेत आंघोळ केल्याने पापमुक्त होतात?
पाप आपल्या कर्मानुसार धुतले जातात, पाण्याने नाही. आणि पुण्य तयार होतात ते आपल्या विचाराने, कोणालाही दाखवून नाही. नक्कीच प्रार्थना करा. प्रार्थनेतून देव तुम्हाला बोलतो, परंतु ध्यान करा. ध्यानामध्ये देव तुमच्याशी बोलतो. पुढे भगवंत म्हणतात, सुरुवात करण्यासाठी महान व्हावे लागत नाही, परंतु महान होण्यासाठी कधी ना कधी सुरुवात करावी लागते. कारण जे लोक वेळेची वाट बघत बसतात तेच लोक आयुष्यभर वेळेची वाटच बघत बसतात आणि ती वेळ कधीच येत नाही. विचार असा करा की मनाला चांगला रस्ता आणि मार्ग मिळेल. तर विचार असा करा की जिथे पाय ठेवील तोच मार्ग तयार होईल आणि तोच रस्ता निर्माण होईल. भगवंत पुढं म्हणतात, काही गोष्टी मागाव्या नाही लागत, त्या गोष्टी जवळ जावं लागते. जसे की अग्नीजवळ गेले की गरम निर्माण होते, पाण्याजवळ गेले की थंड आणि शांतता निर्माण होते, गुलाबाजवळ गेले की सुगंध निर्माण. पण हे सर्व अनुभवण्यासाठी मनाची तयारी खूप महत्त्वाची आहे. भगवंत पुढं म्हणतात, आज फायदा झाला तर उद्या नुकसान होईल, आज फसवणूक झाली तर उद्या हिशोबसुद्धा होईल. पुढे भगवंत म्हणतात की आजकाल लोक जास्त समजवत बसतात आणि समजून मात्र कमीच घेतात, त्यामुळेच तर नात्यामध्ये जास्त विचार करावा लागतोय. हवा ही सॉरी अफवा ही हवेसारखी असते. दारं खिडक्या कितीसुद्धा बंद केली तर ती आत येतेच, परंतु खरं सत्य बघण्यासाठी अंधारात जावं लागते. आपण कितीही पदव्या घेतल्या असल्या तरीसुद्धा आपण आपल्या आपल्या जवळच्या व्यक्तीचं मन वाचू शकलो नाही तर आपण विना शिकलेलोच ठरतो. भगवंत पुढं म्हणतात, माणूस पण वेगळाच आहे. जेव्हा त्याला मागायचं असतो तेव्हा दोन्ही हात जोडून उभा राहतो आणि जेव्हा तो देत असतो तेव्हा तो अहंकारी बनतो आणि नंतर देतो. जेव्हा की देवालाच देणगी देऊन नाव मात्र खाली लिहून सांगतो. पुढे भगवंत म्हणतात, जीवनाचा खेळ हा पेढ्यापासूनच तयार होतो आणि खिरीवर जाऊन थांबतो. याच्या मागचं कारण म्हणजेच की जन्म झाल्यानंतर पेढे वाटले जातात आणि मृत्यूनंतर खीर दाखवली जाते. खरं तर मनुष्य असा आहे की या दोन्ही गोष्टीचा आनंद तो घेऊ शकत नाही आणि या दोन्ही वेळेस ह्या दोन्ही गोष्टी तो खाऊ शकत नाही. अनेक विचार भगवंत आपल्यासोबत मांडत आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.